Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa twenty four news. Akkalkot Karanja चौक येथे नो पार्किंग फलक असताना या ठिकाणी नो पार्किंग ठिकाणा वाहन बिनधास्तपणे लावले जात आहे. नो पार्किंग ठिकाण वाहनावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी नागरिकांतून होत आहे. सध्या अक्कलकोट कारंजा चौक या ठिकाणी वाहन आडवे रस्त्यावर लावली जात आहे. अशाकडे अक्कलकोट ट्रॅफिक पोलिसांचे दुर्लक्ष. पहा कसे नो पार्किंग ठिकाणी गाड्या लावल्या आहे. गणेश भालेराव, प्रतिनिधी, अक्कलकोट.
अंबादास. अ, सध्याला नो पार्किंग आहे या ठिकाणी. काका, तुम्हाला ये जाण्यासाठी त्रास होते का? गाड्यावर कारवाई झालं पाहिजे. जरा जोरात बोला.
हां,
कारवाई होलं पाहिजे आणि नो पार्किंगवर जे गाड्या आहेत ते काढलं पाहिजे, त्यांच्यावर कारवाई झालं पाहिजे.
हां हां.
प्रॉपर तुम्ही कुठले आहेत?
अक्कलकोट.
अक्कलकोटचे. काय करता काम?
गवंडी काम कर.
सध्या रस्त्यावर जे गाड्या आहेत नो पार्किंगवर, ह्याच्यावर कारवाई झालं पाहिजे. बोला ना.
हां, पाहिजे.
कार कारवाई झालं पाहिजे no parking.
Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.